स्वच्छता, शाळा स्वच्छ असली पाहिजे, नीटनेटकी असली पाहिजे. तिसरा महत्त्वाचा आम्ही मुद्दा घेतलेला आहे की डिजिटल हा याच्यामध्ये केलेला आहे, कारण आजचं युग हे डिजिटलचं आहे. प्रत्येक गोष्ट सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आपल्याला डिजिटल माहिती पुरवावी लागते. आधार असो, UDISE असो, अपार असो किंवा कोणतीही लिंक भरायची असेल तर डिजिटलशिवाय आम्हाला मार्ग नाही, म्हणून आम्ही हा मुद्दा या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर चौथा महत्त्वपूर्ण स्टार या ठिकाणी आम्ही घेतला आहे नाविन्यपूर्ण उपक्रम. यामध्ये शाळेमध्ये शिक्षकने उपक्रम घेतच असतात, पण एखादा शिक्षक काहीतरी नवीन करतो, नवीन उपक्रम घेतो, ज्यामुळे विद्यार्थ्याच्या सृजनशीलतेला, कल्पकतेला वाव मिळतो आणि म्हणून आम्ही हा सुद्धा या ठिकाणी मुद्दा स्टार घेतलेला आहे, नाविन्यपूर्ण उपक्रम. पाचवा महत्त्वाचा मुद्दा आम्ही घेतलेला आहे स्पर्धा परीक्षा. विद्यार्थ्यांना पुढे जाऊन स्पर्धेला पुढे जायचं आहे, त्यांना अधिकाधिक प्रत्येक ठिकाणी स्पर्धा करावयाची आहे आणि म्हणून या ठिकाणी स्पर्धा परीक्षा आम्ही महत्त्वाचा घेतला आहे. त्यामध्ये स्कॉलरशिप परीक्षा, नवोदय परीक्षा, NMS परीक्षा यासारख्या परीक्षा आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. सहावा स्टार महत्त्वाचा घेतला आहे की शालेय पोषण आहार. मुलाच्या पोटामध्ये जर आहार छान गेला तर नक्कीच त्याची बुद्धी, त्याचं मन चांगल्या प्रकारे काम करू शकेल आणि म्हणून शालेय पोषण आहार आम्ही त्यामध्ये घेतलेला आहे. आणि सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेवटचा आणि सात स्टार, शेवटचा स्टार म्हणजे शालेय अभिलेखे. अभिलेखे याच्यामध्ये आम्ही त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना आपण जो दाखल खारीज देतो, प्रतिज्ञालेख देतो किंवा इतर अभिलेखे याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी केलेले आहे. अशा प्रकारे सप्ततारांकित शाळेमध्ये हे घटक आपले रोजचेच होते, रोज आपण त्याला हाताळतच होतो. फक्त आम्ही त्यांना या सप्ततारांकित शाळेच्या अनुषंगाने आमचं टार्गेट ठेवलेलं आहे. आमच्या शाळा या 7 स्टारवर खूप सुंदर असं काम करतील आणि काम केल्यानंतर नक्कीच त्यातून आम्हाला उत्कृष्ट सप्ततारांकित शाळा अशी काढायची आहे. मूल्यांकन समिती आमचं 2 टप्प्यामध्ये मूल्यांकन होणार आहे. यामध्ये प्रथम टप्पा हा ऑगस्टमध्ये असेल, तो स्वयंमूल्यांकन, मात्र आपण तो स्वयंमूल्यांकन केंद्र प्रमुखामार्फत जी समिती असते त्या समितीमार्फत अतिशय पारदर्शकपणे, म्हणजे शाळेच्या सुरुवातीला आपली शाळा कोणत्या स्थितीत आहे या प्रकारे आहे त्या स्थितीमध्ये त्याचं मूल्यांकन प्रथम टप्प्यामध्ये केलं जाईल ऑगस्ट महिन्यामध्ये. आणि नंतर तुम्हाला या 7 निकषावर आम्ही संपूर्ण माहितीपत्रक तयार करून देणार आहोत जुलैच्या पहिल्याच आठवड्यामध्ये. त्यामध्ये प्रत्येक बाबीला, प्रत्येक घटकावर हे फक्त 7 जरी महत्त्वाचे स्टार्स असले तर त्या अंतर्गत अनेक उप असे सब पॉइंट्स आहेत, त्यावर आम्ही तुम्हाला गुणांकनासहित माहितीपत्रक पुरवणार आहे. तुम्हाला तो डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक शाळेत आपल्याला ही ही गोष्ट करायची आहे, आपल्याला स्पर्धेमध्ये टिकायचं आहे, आपल्या मुलांना घडवायचं आहे, हा उद्देश ठेवून आपल्याला जवळपास 6 महिने तुमच्या डोळ्यासमोर ते टार्गेट ठेवून तुम्हाला ध्येय ठेवून काम करायचं आहे. आणि जे अतिशय महत्त्वाचं जे मूल्यांकन आहे ते मूल्यांकन हे आपण जानेवारीमध्ये अंतिम मूल्यांकन असं करणार आहे. ते मूल्यांकन अतिशय पारदर्शकपणे, अतिशय योग्य रीतीने आणि होण्याकरिता आम्ही सदर मूल्यांकन हे बाह्य समितीमार्फत करणार आहे. बाह्य अधिकारी आम्ही या समितीमध्ये नेमणार आहोत आणि त्यांच्यामार्फत जे अननोन आहे, जे तुमच्याशी परिचित नाही, ज्यामुळे कुठे पारदर्शकतेला कुठेही तडा जाणार नाही, अशा प्रकारचं मूल्यांकन तुमच्या सगळ्या शाळांचं करण्यात येणार आहे. अशा प्रकारे आम्ही 3 शाळा त्या ठिकाणी निर्माण करणार आहोत. आणि माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्या कल्पनेनुसार पहिलं बक्षीस त्यांनी मान्य केलं. प्रथम सप्ततारांकित शाळा 10 लक्ष रुपये, द्वितीय सप्ततारांकित शाळा 5 लक्ष रुपये, तृतीय सप्ततारांकित शाळा ही 3 लाख रुपये. अशा प्रकारे जी शाळा संपूर्ण निकष चांगल्या प्रकारे पूर्ण करतील त्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय बक्षीस नक्कीच मिळणार आहे. आणि नक्कीच नगर परिषदेच्या शाळेमध्ये त्यांचा शाळेचा एक मानाचा तुरा त्या ठिकाणी रोवल्या जाणार आहे. आता शाळेचं तर नक्कीच झालेलंच आहे, शाळा उत्कृष्टच बनवणार आहे तुम्ही, सप्ततारांकित शाळा निर्माणच होणार आहे. परंतु शाळेच्या मागे अविरत प्रयत्न करणारे, मेहनत करणारे, शाळेतील विद्यार्थ्यांना स्वतःच्या मुलाप्रमाणे घडवणारे आणि दिवस रात्र ही मुलं पुढे गेली पाहिजे असं स्वप्न पाहणारे माजी शिक्षक हे सुद्धा त्यापासून वंचित कसे राहतील? एखादं सुंदर गोष्ट जर आपण आयुष्यात केली असेल तर त्याचं फळ नक्कीच त्याला मिळायला पाहिजे. आणि म्हणून माननीय मुख्याधिकारी साहेबांनी याही करिता आपल्याला 3 शिक्षक, उत्कृष्ट शिक्षक निवडण्याची संधी दिलेली आहे. त्यामधूनच जे उत्कृष्ट असेल कोणत्याही शाळेचा, एखादी शाळा सप्ततारांकितमध्ये नाही आली असेल पुन्हा, पण एखादी शिक्षकाचं सुंदर असं काम असेल की ते उत्कृष्ट असेल, अशा पहिल्या 3 शिक्षकांना प्रथम उत्कृष्ट पुरस्कार, द्वितीय उत्कृष्ट पुरस्कार आणि तृतीय उत्कृष्ट पुरस्कार माननीय शुभम क्यातमवार साहेब मुख्याधिकारी नगर परिषद यांनी मंजूर केलेले आहे. अशा प्रकारे आपल्या शाळा, आपले जे शिक्षक आहेत हे उत्कृष्टतेच्या प्रवासाला नक्की सुरुवात करणारे आहेत. आजपासून या सप्ततारांकित ज्या शाळा होत्या या 7 शाळांचा आज आपण या ठिकाणी पहिलं पाऊल या ठिकाणी टाकत आहे. आणि पहिलं पाऊल टाकताना आपल्याला जे साक्षीदार मिळाले आहे, जे आपल्याला मार्गदर्शक मिळालेले आहे ते अतिशय उत्कृष्ट, कारण त्यांच्या पाठिंब्याने, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण जिल्हा काम करत असतो, प्रत्येक शिक्षण व्यवस्था काम करत असते. आणि या कार्यक्रमाचे, या सप्ततारांकित प्रकल्पाचे हे सर्व साक्षीदार आहे. त्यांच्या शुभेच्छा, त्यांच्या मार्गदर्शनात आपल्याला काम करायचं आहे. आणि मला हे सगळे जे अतिशय उंच हे ज्याप्रमाणे पदावर अतिशय मोठ्या याने गेलेले आहेत, त्याही पेक्षा एक व्यक्ती म्हणून, एक माणूस म्हणून तुम्ही जर आम्ही त्यांच्यासोबत घालवलेलं आहे, त्यांच्या सगळ्यां जे मान्यवर आहे हे अतिशय उच्च आहे. त्यांचे विचार, त्यांच्या आचार विचार ज्याच्यामध्ये आमची घडवणूक झाली, नक्कीच अशा लोकांच्या शुभेच्छा, मार्गदर्शन जर असेल तर आपला हा जो प्रोजेक्ट आहे, तुमचं ज्या नगर परिषद सर्व शिक्षकांचं जे स्वप्न आहे सप्ततारांकित शाळा नक्कीच पूर्ण होईल. तीनच शाळा नाही तर माझ्या सर्व नगर परिषदेच्या शाळा या सप्ततारांकित नक्कीच होईल असा मला विश्वास या ठिकाणी वाटत आहे. आणि मी सगळ्यांना या ठिकाणी असं म्हणते, सर मी या ठिकाणी प्रशासक म्हणून आली जरी असली तरी सुद्धा मला यांच्या शाळेसाठी नक्कीच आपल्याला मी यांच्यातलाच एक घटक म्हणून कार्य करण्याची खूप इच्छा आहे. माझी नगर परिषदची शाळा फक्त यवतमाळ जिल्ह्यामध्येच नाही तर हा सप्ततारांकित शाळा हा जो आमच्या अंतर्मनातून निघालेला आहे, आमचं जे स्वप्न आहे, आमची जी जी विद्यार्थ्याप्रती तळमळ आहे, जी आमची विद्यार्थ्यांना पुढे नेण्याची जी इच्छा धडपड आहे आणि जे आम्ही त्यांच्या पंखामध्ये बर टाकण्याचा विचार केलेला आहे, ती सगळी स्वप्न आम्ही नक्कीच करू. यवतमाळमध्येच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात नक्कीच काही दिवसात एकच गोष्ट गाजेल वाजेल आणि ती म्हणजे आमची सप्ततारांकित शाळा. आणि मला सरांना अगदी नक्कीच सांगावंसं वाटतं की या प्रवासामध्ये आमची शिक्षकच नाही तर काल अनेक NGO आम्हाला भेटून गेले आणि त्यांना हा प्रोजेक्ट अतिशय आवडला. सर्व NGOने आपल्या शाळांना दत्तक घेऊन त्यांना इंग्रजी माध्यमासारख्या सगळ्या भौतिक सुविधा देण्याचं मान्य केलं. ही अतिशय आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. विद्यार्थ्यांना लागणारे खेळण्याचे साहित्य, मेंटल खेळ आणि इतर सुद्धा सुविधा त्या ठिकाणी ते देणार आहेत. नंतर याशिवाय जे सेवानिवृत्त शिक्षक होते, जे नगर परिषदेमधून निवृत्त झाले, ते सुद्धा यांनी सुद्धा आमच्या या सप्ततारांकित शाळा याला पाठिंबा दिला आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे आम्ही आर्थिक भाग तर नक्कीच सहभाग तुम्हाला देणार, याशिवाय तुम्ही केव्हाही बोलवा, आम्ही शाळेसाठी अगदी तयारच आहोत. हा आमच्यासाठी खूप आहे, कारण आमचे सेवानिवृत्त गेलेले शिक्षक सुद्धा त्यांचा शाळेप्रती जो जिव्हाळा आहे तो या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी दिसून आला. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आम्हाला जे माजी विद्यार्थी होते, कारण की यवतमाळ नगर परिषद अतिशय या यवतमाळ नगर परिषदच्या शाळांनी अतिशय उत्कृष्ट अधिकारी प्रशासक दिलेले आहेत आणि त्या अधिकारी प्रशासकाने आम्हाला खरंच एक विश्वास दिला, मॅडम आम्ही त्या शाळेत शिकलेलो आहोत, आम्हाला त्या शाळेप्रती खूप जिव्हाळा प्रेम आहे आणि आम्ही आपल्या शाळेसाठी आजही तुम्ही जे म्हणाल ते करायला तयार आहोत. अशा प्रकारे आमच्याकडे सेवानिवृत्त शिक्षक, NGO आणि नंतर जे माजी विद्यार्थी आहे यांचा सुद्धा आम्हाला सहभाग आहे. त्यामुळे सप्ततारांकित शाळा हा प्रकल्प हा हे स्वप्न नक्कीच पुढे पूर्ण होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दूरदृष्टीचा नेता ज्या ठिकाणी सेनापती असेल, आमचे सेनापती असणारे आदरणीय शुभम क्यातमवारजी, ज्यांनी आम्ही फक्त सांगितलं की सर शाळांना रंगरंगोटी नाही, तर सरांनी साहेबांनी आम्हाला शाळा सुरू होण्याच्या आधीच आपल्या शाळा चकचकीत रंगरंगोटी करून आणि सुंदर देण्याचं एक आश्वासन दिलेले आहे. म्हणजे आपली मुलं अगदी सुंदर अशा रंगबिरंगी शाळेमध्ये ते प्रवेश करतील, यापेक्षा आनंदाची कोणती गोष्ट. मी सगळे आदरणीय सर्व मंचावर उपस्थित माझे सर्व श्रेष्ठीजन, ज्यांच्या मार्गदर्शनात मला पुढे जाण्याची संधी मिळाली. या सगळ्या संकल्पना आणि माझे हे नगर परिषदेचे शिक्षक, आमचा 11 तारखेला प्रोग्राम तयार झाला आणि आज 13 तारखेला शार्प 11 वाजता आपला प्रोग्रामचा सुरू झाला. यामागे यांचे सर्वांचा उत्साह आणि हेच माझे खरे हँड्स आहेत, माझे हात आहेत. यांच्याशिवाय आम्ही परिपूर्ण नक्कीच नाही आहोत. मी सर्वांना नक्कीच विश्वास देते की आमचा हा जो प्रोजेक्ट आहे हा खूप काही वेगळा नाही, नवीन नाही, त्यात नाविन्य असं काही नाही. आमचे शिक्षक, आमचे विद्यार्थी करतच होते. फक्त आता आमच्या समोर एक सुंदर असं ध्येय आहे, सप्ततारांकित शाळा. आणि नक्कीच या सप्ततारांकित शाळा आम्ही खरंच खऱ्या अर्थाने घडवूया आणि नक्कीच यवतमाळ नगर परिषदेमध्ये तसेच प्रत्येकाच्या हृदयामध्ये आमच्या शाळेला मानाचं स्थान निर्माण करू. त्याकरिता आम्हाला जी धडपड करावी लागेल, जी मेहनत घ्यावी लागेल, त्यासाठी आम्ही सर्व टीम नगर परिषदेची तयार आहोत. शेवटी दोन ओळी मी म्हणते आणि माझे प्रास्ताविक अतिशय मोठे झाले तरी प्रत्येक गोष्ट सांगणं अत्यंत मला आवश्यक होतं आणि माझे दोन ओळी म्हणून मी मात्र या ठिकाणी तुमची रजा घेते. या ठिकाणी आम्ही जे सप्ततारांकित शाळा होता याकरिता आम्ही दोन ओळी आदरणीय काळे सरांनी सुचवल्या, त्या अतिशय सुंदर आणि मार्मिक त्या ठिकाणी आहे आणि या दोन ओळीवरच आम्हाला काम करायचं आहे. या दोन ओळी आहेत. विद्यार्थी प्रगतीचा, विद्यार्थी प्रगतीचा बनवूया शैक्षणिक मळा, विद्यार्थी प्रगतीचा बनवूया शैक्षणिक मळा, चला घडवूया, चला घडवूया सप्ततारांकित शाळा, सप्ततारांकित शाळा. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. विचार प्रत्येकालाच येतात, विचार प्रत्येकाला येतात, पण विचारांना प्रत्यक्ष कृतीची व प्रयत्नांची जोड देणे हे महत्त्वाचे. मॅडमच्या या नवसंकल्पनेला सर्वांच्या प्रयत्नांनी मूर्त स्वरूप देऊ अशी मी सर्व शिक्षकांच्या वतीने मॅडमला ग्वाही देते. मॅडमच्या या आव्हानाकरता चार ओळी. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे दांडगी इच्छा ज्याची, असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
यानंतर आजचा जो कार्यक्रम आपला प्रमुख आहे ते म्हणजे आपल्या या लोगोचे अनावरण. त्याकरिता आपण सर्व आतुरतेने वाट बघत आहोत. तेव्हा मी मान्यवरांना अशी विनंती करते की त्यांनी या लोगोचे अनावरण करावे. सर्व मान्यवरांनी आजच्या या लोगोचे अनावरण करावे अशी मी त्यांना विनंती करते. सप्ततारांकित शाळा स्पर्धा उपक्रम म्हणजे केवळ एक स्पर्धा नाही.
तिकडून ओढते.